नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे ब्रेकिंग न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार? या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार? चला तर पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात बातमी. काय आहे बातमी हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ आता आम्हाला केव्हा महागाई भत्ता वाढ मिळणार असा प्रश्न राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून उपस्थित होतोय. दरम्यान याच संदर्भात आता एक नवीन अपडेट हाती आले आहे आणि त्यानुसार केंद्रीय सरकारने म्हणजेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यांमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्क्याने वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या संदर्भात संपूर्ण अपडेट खालील प्रमाणे जाणून घेऊया. केंद्र सरकारने दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन टक्के वाढीव महागाई भत्ता डीए भर डीए फरकासह लागू करण्यात आला आहे. सदर वाढीव भत्ता म्हणजेच महागाई भत्ता माहे एप्रिलच्या महिन्याच्या वेतन देयकासोबत देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता म्हणजे डीए लागू करण्यात येणार असतो. तर केंद्र सरकारने ज्याप्रमाणे महागाई भत्ता लागू केला त्याप्रमाणे केंद्र सरकारने जानेवारी महिन्यामध्ये महिन्यातील महागाई भत्त्यात डीए लागू केला नंतर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्ता वाढ लागू करण्यास दरवर्षीप्रमाणे तीन ते चार महिन्याचा विलंब होत आहे आणि होत असतो आणि याची वाट पाहत राहावी लागणार आहे. म्हणजेच दोन ते तीन महिने विलंबाने हा महागाई भत्ता राज्य शासन जाहीर करेल असा एका मीडिया वृत्ताकडून माहिती प्राप्त झाली आहे. यानुसार केंद्र सरकारने लागू केलेला दोन टक्के महागाई भत्ता वाढ हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागू केला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील महागाई भत्ता वाढीसाठी अजून तीन ते चार महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.